Digamba Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shri Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. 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 Digambara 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 Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara.
विघ्नाची पूर्वी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरामाच्या वाट पाहे सजना, संकटी थांबावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अण्णा महाराज की जय. श्री दादा महाराज की जय. राजाधिराज योगीराज महाराजा.
अलक्ष्य.
दिगंबर अवधूत श्री दत्त स्वामी राया समर्थ. जय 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 राजाधिराज योगीराज महाराजा. अलक्ष दिगंबर अवधूत श्री दत्त स्वामी राया समर्थ. जय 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 राजाधिराज योगीराज महाराजा. अलक्ष दिगंबर अवधूत श्री दत्त स्वामी राया समर्थ. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव समर्थ. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री अण्णा महाराज की जय. ओम श्री दादा महाराज की जय.
ಇವತ್ತು ಒಂದೇ ದಿವಸ ಸಂಬಂಧ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ವೈನಿ, ಅವರು ನಮ್ಮ ಅಣ್ಣನ ಗತೆನೇ ಇದ್ದಾರೆ. ವೈನಿ ಪುಣೆದಿಂದ ಅವ್ರು ಪೋರೆದಾದ ಅಂತ ನಮ್ಮ ಅಣ್ಣನ ದೋಸ್ತ. ಆಮೇಲೆ ಇವ್ರು ಹೇಮಾ ತಾಯಿ ಅವರು ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಬಿಟ್ಟಾರೆ, ಇವತ್ತು ಮುಂಜಾನೆ ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ.
की जय. श्री अण्णा महाराज की जय. श्री दादा महाराज की जय.
ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಮತ್ತು ನಮ್ಮ ವೈನಿ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अण्णा महाराज की जय. श्री दादा महाराज की जय.
ನಮ್ದಿದು ಸೋಹಳ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ದಿವಸಕ್ಕೆ ಬಂದಾರ ಅವರು. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಒಂದು ಸಣ್ಣ ಸನ್ಮಾನ ಮಾಡೋಣ ಅವ್ರದ್ದು.
स्वामी समर्थ. आपल्या मनातील भावना जर व्यक्त करायच्या असतील तर ते आपल्या मातृभाषेमध्ये व्यक्त केलेल्या फार चांगल्या. मला कन्नड येतं, पण माझ्या भावना जर व्यक्त करण्यासाठी जर कन्नड भाषेचा अवलंब केला तर मला तेवढं व्यवस्थित सांगता येणार नाही. ನನಗೇನು ಅನಿಸ್ತದೆ ಅದು ನನಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬರುದಿಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಅಷ್ಟು ಚಲೋದಂಗೆ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಅದರ ಸಂಬಂಧ ನಾ ಏನು ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಮಾತಾಡ್ತೇನೆ, ನನಗೆ ಅನಿಸ್ತದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿತದೆ, ಹೌದಿಲ್ಲ? ಯಾರೇನು ಕಷ್ಟ ಬರುವುದಿಲ್ಲಲ್ಲ. ಒಳ್ಳೆ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ. आज सकाळपासून मी पाहतोय, पहाटेपासून गडबड, सगळ्यांची गडबड आहे, लगबग आहे. आपल्या घरात एक कुठलं तरी मोठं कार्य करायचं आहे आणि त्या ह्याच्याने सगळेजण प्रेरित होऊन हे माझं कार्य आहे, हे मलाच करायला पाहिजे अशा पद्धतीने प्रत्येकजण काम करत होता. आणि प्रत्येकाचा उत्साह बघितला तर त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता, आनंद दिसून येत होता. यासाठी मी आपल्या सगळ्यांचं एकदा अभिनंदन करतो आणि आपण सगळ्यांचंच अभिनंदन टाळ्यांच्या मुजरात करूया. आपला हा उत्साह खूप वाखाणण्यासारखा आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. प्रकट दिन म्हणजे काय हो? प्रकट दिन झाले, प्रकट स्वामी प्रकट झाले. जनरली साधारणपणे माणसाचा जन्म कुठल्या तरी स्त्रियेच्या पोटी होतो, स्त्रीच्या पोटी होतो, हा साधारण नियम आहे. पण स्वामी समर्थ प्रकट झाले, श्री गजानन महाराज प्रकट झाले म्हणजे काय झाले?
दत्त संप्रदाय, दत्त संप्रदायामधील प्रथम अवतार जो आहे तो श्रीपाद श्रीवल्लभ. जे आपण ते म्हणतो ना, सुमती नंदन नरहरी नंदन श्रीपाद श्रीवल्लभ, बरोबर? ते श्रीपाद श्रीवल्लभ तो पहिला जन्म. त्यानंतर पुढचा जन्म जो होता तो नरसिंह सरस्वती, माधव ब्राह्मण करंजपुरी, अंबा नामे चाची नारी, त्यांचे उदरी श्री नरसिंह सरस्वती अवतरले. ते कुठं? लाडकरंजे गावी. आणि पहिलं होते पिठापुरी. तिसरा जो अवतार आहे तो श्री स्वामी समर्थ. नरसिंह सरस्वती अवतारामध्ये जेव्हा त्यांचा अवतार समाप्ती आली तर त्यावेळेस नरसिंह सरस्वती कुठे गेले? कर्दळीवनात गेले. हे सगळ्यांना माहीत आहे. कर्दळीवनात गेले आणि तिथं गुप्त झाले. श्री स्वामी समर्थ कुठं प्रकट झाले? तर आपण जी आरती म्हणतो, स्वामी समर्थांची आरती म्हणतो, तर आरतीमध्ये काय म्हणतो आपण? छेली खेडे ग्रामी अवतरलास, बरोबर? तर छेली खेडे ग्राम म्हणजे छेली नावाचं खेडं, ते गाव, तिथं अवतरले ते. हे आपण आरतीमध्ये म्हणतो. मग हे छेली खेडेग्राम कुठं आलं? हे छेली गाव कुठं आलं? नाही, मला पण माहीत नाही. मला वाटतं आपल्यातल्या कोणाला माहिती आहे का? माहिती असो वा नसो. कर्दळी वनामध्ये एक लाकूड तोडे लाकूड तोडत होता, झाडावर बसून लाकूड तोडत होता. त्या झाडाच्या खाली तिथे एक मोठं वारुळ होतं. वारुळ. लाकूड तोडता तोडता त्याच्या हातातून कुऱ्हाड पडती खाली, ती पडती, ती खाली पडती, ते बरोबर ते वारुळावर पडते. आणि आपल्याला काय साधारणतः वारुळावर पडली तर ते माती जी असते ती माती ती विस्कटेल, बाजूला होईल. पण ती थोडीशी बाजूला झाली आणि त्याच्यातून रक्त बाहेर यायला लागतं, तिथून रक्त बाहेर यायला लागतं. तर कळत नाही बाबा काय झालं बाबा तिथे, म्हणून तो लाकूड तोड्या खाली उतरतो. तो म्हणतो काय झालं, म्हणून तो ते वारुळ हाताने बाजूला करतो. हाताने वारुळ बाजूला केल्यानंतर काय समोर दिसतं तर तिथं समोर एक तेजपुंज असे स्वामी बसले असतात. साधारणतः 7.5 फूट उंची, चेहऱ्यावर प्रचंड तेज, उंची अशी 7.5 फूट, गोरे पान, गुलाबी चेहरा. साधारणतः सामान्यतः आपल्या डोळ्यांना ते दिसू शकणार नाही असं एवढं तेज होतं ते. असं त्यांनी स्वतःचं तेज कमी केलं आणि ते उभे राहिले. गुलाबाच्या पाकळ्या कशा असतात मऊ मऊ, तसं त्यांचं शरीर होतं, तसं त्यांचं पाय होतं. त्यांच्या पायाला जखम झाली होती, त्याच्यातून ते रक्त येत होतं. त्या ठिकाणी आपले श्री स्वामी समर्थ तिथं प्रकट झाले आणि मग त्यांनी त्यांचा प्रवास सुरू केला. तो उत्तरेला गेले, तिकडनं दक्षिणेला आले, तिकडनं फिरत फिरत आले, नंतर तिकडं आले ते अक्कलकोट वासी झाले. आणि पुढचं सगळं श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतामध्ये आपल्याला ते सगळं समजून जाईल. तर आजचा हा प्रकट दिनाचा सोहळा अशा कशा प्रकारे स्वामी प्रकट झाले, तर अशा प्रकारे स्वामी प्रकट झाले. आपली ही सेवा स्वामींच्या चरणी आपली रुजू झालेली आहे. प्रत्यक्ष सद्गुरू दादा महाराज आणि ताई माऊली आपला हा सोहळा पाहत होते. त्यांना व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यांनी आपल्या सगळ्यांचा सोहळा पाहिलेला आहे आणि अतिशय सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक त्यांना वाटलेलं आहे. आणि तिथं जे स्वामींची मूर्ती आहे त्यांना सुद्धा हा सोहळा, स्वामींनी सुद्धा आपला सोहळा बघवलाय. आता आपल्या टाळ्या वाजल्या पाहिजे.